मागील काही दिवसापासून आपण एक नवीन मालिका सुरू केलेली आहे जिचं नाव आहे देवाची प्रीती, the love of God. आणि देवाचं प्रेम किंवा देवाची प्रीती आणि मनुष्यांचं प्रेम ह्याच्यामध्ये काय फरक आहे, काय फरक असतो हे आपण पाहिलं. कारण शास्त्र सांगतं की प्रीती म्हणावी तर हीच, आपण त्याच्यावर प्रीती केली असं नाही, तर त्याने प्रथम आपल्यावर प्रीती केली. आपण असंही पाहिलं की प्रीती हा देवाचा स्वभाव आहे, माणसाचा नाही. गॉड is love, देव प्रीती आहे. म्हणजे प्रीती एक व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती परमेश्वर स्वतः आहे. आणि आजचा हा चौथा भाग आहे आणि आजचं आपलं शीर्षक आहे संपूर्ण वतन, the total inheritance. आपण पाहिलं काही दाखल्यावरून की कशा रीतीने देवाने प्रीती केली, ती प्रीती कशी व्यक्त केली आणि प्रभू येशू ख्रिस्ताला जगात पाठवलं आपल्या ऐवजी पापाची शिक्षा भोगण्यासाठी आणि आपल्याला तारणात आणण्यासाठी, पुन्हा देवाशी जोडण्यासाठी. आणि किती मोठी किंमत त्याने मोजली की त्याने त्याच्या रक्ताने आपल्याला खंडून घेतलेलं आहे. पण हे तारण झाल्यानंतर, आपण त्याच्याकडे आल्यानंतर आपल्यासाठी त्याने काय राखून ठेवलेलं आहे, what is our inheritance, हे त्याने आपल्यासाठी केलं, पण आपल्यासाठी काय राखून ठेवलेलं आहे ह्या तारणाच्याद्वारे किंवा त्याच्या वधस्तंभावरील खंडणीच्याद्वारे आपल्याला काय उपलब्ध झालेलं आहे, हा आजचा विषय आहे. What do we receive in Christ through our redemption? आणि याचं उत्तर असं आहे की लिमिटलेस इनहेरिटन्स, अमर्यादित वतन. म्हणजे त्याने आपल्यासाठी एक वतन राखून ठेवलेलं आहे. जसं एक वचन आहे इफिसकरांस पत्रात की त्याने आपल्याला अंधकारात काढून प्रकाशाच्या राज्यात आणून ठेवले आणि त्याच्या वतनाच्या विभागी होण्याजोगे केले. म्हणजे आपलं जे वतन, आपलं जे इनहेरिटन्स आहे, आपल्यासाठी जे ठेवलेलं आहे ते प्रकाशात आहे. जोपर्यंत आपण अंधकारातून प्रकाशात येत नाही तोपर्यंत आपण त्या वतनाचा लाभ घेऊ शकत नाही. पण ज्यावेळेस आपण प्रभू येशूवर विश्वास ठेवून त्या अंधकारातून प्रकाशाच्या राज्यात येतो, ते वतन प्रकाशाच्या राज्यात किंवा देवाच्या राज्यात ठेवलेलं आहे. म्हणजे असं की देवाच्या राज्यात आल्याशिवाय आपल्याला त्या वतनाचा उपभोग किंवा लाभ घेता येत नाही. आता पहिला पॉईंट असा की आपल्यासाठी ख्रिस्ताने किंवा ख्रिस्ताच्याद्वारे आपल्यासाठी काय उपलब्ध आहे, what is available to us through Christ. पहिला पॉईंट जर तुम्ही लिहित असाल, रोमकरास पत्राचा आठवा अध्याय आणि याचे वचन पंधरा ते सतरा, Romans fifteen Romans eight fifteen to seventeen या ठिकाणी पौल याबद्दल काय लिहितो बघा. आपण चौदा वचनापासून वाचू. जितक्यांना देवाचा आत्मा चालवतो ते देवपुत्र आहेत. म्हणजे देवपुत्र किंवा देवाचे पुत्र यांचं वैशिष्ट्य काय, कशावरून आपण ओळखू शकतो? जर देवाच्या आत्म्याच्या प्रेरणेने आपण चालत असू तर. वचन पंधरा, कारण पुन्हा भीती बाळगावी असा दासपणाचा आत्मा तुम्हाला मिळाला नाही, तर ज्याच्या योगे आपण आबा बापा अशी हाक मारतो असा दत्तकपणाचा आत्मा मिळालेला आहे. तो आत्मा स्वतः आपल्या आत्म्याबरोबर साक्ष देतो की आपण देवाची लेकरे आहोत. आणि जर लेकरं तर अर्थात वारीसही आहोत. म्हणजे देवाचे वारीस, ख्रिस्ताबरोबर एकत्रातील वारीस असे आहो. आपण त्याच्याबरोबर वैभव भोगावे म्हणून त्याच्यासह दुःख भोगतो, तर आपण तसे वारीस आहोत. आता या ठिकाणी आपल्यासाठी काय उपलब्ध केलेलं आहे, काय काय आपल्याला अवेलेबल झालेलं आहे हे पाऊल सांगतो. आणि म्हणून ते वचन जरा नीट बघा. वचन पंधरामध्ये सांगितलेलं आहे की त्याने आपल्याला त्याचा आत्मा दिलेला आहे आणि म्हणून आपण देवाला पिता किंवा आबा असं म्हणू शकतो. आपल्याला त्याने दत्तकपणाचा आत्मा दिलेला आहे. दत्तक किंवा ॲडॉप्शन, रोमन काळात त्या काळामध्ये नव्या कराच्या एखाद्याला दत्तक घेतल्यानंतर त्याला पुत्राचा हक्क दिला जात असे, त्याच्या नावावर तो व तो वारीस होत असे, त्याच्या नावावर त्या बापाचं किंवा त्या राजाचं वतन जात असे. तसं तो म्हणतो की पहिली गोष्ट ही की देवाने आपल्याला त्याचा पवित्र आत्मा दिलेला आहे, म्हणून आपण देवाला पिता असं म्हणू शकतो. दुसरी गोष्ट ही तो म्हणतो वचन सोळामध्ये की तो आत्मा स्वतः आपल्या आत्म्याबरोबर साक्ष देतो की आपण देवाचे लेकरे आहोत. कशावर आपल्याला कळतं की आपण देवाचे आहोत? आपल्याला वाटतं म्हणून नव्हे, काही वेळेस आपल्याला वाटत नाही. We don't go by feelings, we go by faith. तर त्याचा आत्मा आपल्या आत्म्याशी साक्ष देतो, आपलं मन आपल्याला साक्ष देतं की नाही, देवाने माझी क्षमा केलेली आहे, तो माझा पिता झालेला आहे. तो आत्मा आपल्या आत्म्याशी साक्ष देतो. ही दुसरी गोष्ट की आपण देवाचे लेकरं झालेलो आहोत. आणि आज जर ही साक्ष, ही खात्री जर तुम्हाला नसेल तर याचा अर्थ तुम्ही त्याचे पुत्र किंवा कन्या नाही. कारण जेव्हा तुम्ही व्हाल तेव्हा देवाचा आत्मा तुमच्या आत्म्याचे साक्ष देईल की तुम्ही देवाचे झालेले आहात. आणि मग तुम्ही साक्ष द्याल की मी ख्रिस्ताचा झालेलो आहे किंवा ख्रिस्ताची झालेलो आहे. तिसरी गोष्ट वचन सतरामध्ये, आणि जर लेकरं तर अर्थात वारीसही आहोत. म्हणजे तो म्हणतो आपल्याला काय मिळालेलं आहे? देवाचा आत्मा. दुसरी गोष्ट, आपल्याला त्या आत्म्याची साक्ष किंवा खात्री आपल्या मनामध्ये, आपल्याला ही गॅरंटी आहे. तिसरी गोष्ट म्हणतो वचन सतरामध्ये की आपण त्याचे वारीसही आहोत. आता मी जर तुम्हाला म्हटलं की मी वारीस आहे तर तुम्ही म्हणणार कशाचा, तुमची प्रॉपर्टी कुठे आहे किंवा काय आहे? वारीस म्हणजे कोणत्या तरी प्रॉपर्टीचा तो वारीस असतो, वतनाचा वारीस असतो. तो म्हणतो की आपण लेकरच नाही तर वारीस आहोत, म्हणजे देवाचे वारीस. आणि कोणाचे वारीस? देवाचे वारीस. <clears throat> ख्रिस्ताबरोबर एकत्रातील वारीस असे आहोत. म्हणजे काय? म्हणजे हे इकडे लक्ष द्या, जे देवाचं ते ख्रिस्ताचं आहे आणि जे ख्रिस्ताचं ते आता आपलं झालेलं आहे, कारण ख्रिस्ताबरोबर आपण देवाचे वारस झालेलो आहोत. किती विशेष आहे नाही का? आपण फक्त पुत्राने कन्या नव्हे तर जे आपल्या पित्याचं बापाचं आहे त्याचं त्याचे वारीस, त्याचे वतनदार आपण झालेलो आहोत. आणि मग तो पुढे म्हणतो की आपण त्याच्याबरोबर वैभव भोगावे म्हणून त्याच्यासह दुःख भोगतो तर आपण तसे वारीस आहोत. म्हणजे त्याने जर आपल्याला निवडलेले, आपण जर त्याचे पुत्राने कन्या आहोत तर पुत्राने कन्याच नाही तर वारीसही आहोत. आणि वारीस जर आहोत तर तो म्हणतो की जरी आपण त्याच्यासाठी दुःख भोगतो तरी आपण वारीसच आहोत. आमेन. तर पहिली गोष्ट ही, पहिला पॉईंट हा की ख्रिस्ताच्या द्वारे आपल्याला काय उपलब्ध झालेलं आहे? त्याचा आत्मा. दुसरी गोष्ट त्याच्याद्वारे त्याचं वतन. आणि तिसरी गोष्ट आपल्या आत्म्याला साक्ष की आपण त्याचे झालेलो आहोत. आता दुसरा पॉईंट असा की हे जे काही देवाने आपल्यासाठी उपलब्ध केलेलं आहे, ख्रिस्ताच्या मरणाच्याद्वारे उपलब्ध झालेलं आहे, हे तिथून आपल्यापर्यंत कसं येऊ शकतं किंवा आपल्याला कसं मिळू शकतं? How do we know about our inheritance? आपल्याला कसं माहीत होऊ शकतं? जसं एखादी मुलगी किंवा एखादा मुलगा आहे आणि तो अत्यंत गरिबीत अडचणीत दिवस काढत आहे, परंतु कारण त्याला माहीत नाही की आपल्या बापाच्या नावावर किती इस्टेट तो माझ्या नावावर ठेवून गेला, ते जर माहीत नसलं जोपर्यंत तोपर्यंत तो गरिबीत दिवस काढेल. पण ज्यावेळेस त्याला माहीत होईल की माझ्या नावावर माझ्या वडिलांनी काय केलेलं आहे, माझा कशावर हक्क आहे, त्यावेळेस तो तो हक्क चालवून त्याचा उपभोग घेईल. तसंच जोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपल्या नावावर येशू ख्रिस्ताच्या द्वारे काय झालेलं आहे, आपण त्याचा लाभ घेऊ शकत नाही. आपण प्रार्थना करतो देवाने केलं तर बरं होईल, दिलं तर बरं होईल, पण ॲक्च्युली काय दिलेलं आहे, काय आपल्या नावावर झालेलं आहे हे आपल्याला कोण सांगतो? <coughs> योहानकृत शुभवर्तमान याचा सोळावा अध्याय आपण पाहू की जे काही आपल्या नावावर झालेलं आहे, आपण कशाचे वारीस झालेलो आहोत, ते पेपर जसे डॉक्युमेंट्स असतात, कागदोपत्र, मग कळतं की ही ही या ठिकाणाचं हे शेत, या ठिकाणचं हे घर किंवा ही बिल्डिंग माझी झालेली आहे.
तसं ते डॉक्युमेंट्स किंवा पेपर हे आपल्याला कोण समजावून सांगतं? योहानकृत शुभवर्तमान याचा सोळावा अध्याय आणि वचनं तेरा ते पंधरा या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या शिष्यांना सांगत आहे की मी जाईल, मी कायमचा तुमच्याबरोबर राहणार नाही, मी जाईल पण दुसरा एक जण माझ्यासारखा येईल, तो तुमच्याबरोबर कायमचा येईल. आणि मग तो काय म्हणतो बघा, वचन तेरा, तरी तो सत्याचा आत्मा, म्हणजे पवित्र आत्म्याला सत्याचा आत्मा म्हटलेला आहे, तेव्हा तो तुम्हाला मार्ग दाखवून सर्व सत्यात नेईल, कारण तो आपल्या स्वतःचे सांगणार नाही, तर जे काही ऐकेल तेच सांगेल आणि होणाऱ्या गोष्टी तुम्हाला विदित करेल. पहिली गोष्ट, तो सत्यात मार्गदर्शन करेल. दुसरी गोष्ट, तो स्वतःचं सांगणार नाही, जे देवाचं आहे ते तुम्हाला कळवील आणि होणाऱ्या गोष्टी ज्या तुमच्या जीवनात तो म्हणतो होणाऱ्या गोष्टी तो तुम्हाला विदित करेल. नंतर चौथी गोष्ट, वचन चौदामध्ये, तो माझे गौरव करेल, कारण जे माझे आहे त्यातून घेऊन ते तुम्हाला विदित करेल. म्हणजे जे काही प्रभू येशू ख्रिस्ताचं देवाचं आहे आणि त्यातलं आपलं काय झालेलं आहे, आपल्या नावावर काय केलेलं आहे, हे आपल्याला कोण प्रगट करेल? देवाचा पवित्र आत्मा. Amen. So the Holy Spirit is the administrator to give us our inheritance. आपलं जे वतन आहे ते देण्यासाठी ते कोण आपल्यापर्यंत देतो? मध्यस्थ कोण आहे? देवाचा पवित्र आत्मा. चौदा वचन बघा, तो माझे गौरव करील, कारण जे माझे आहे त्यातून घेऊन ते तुम्हाला विदित करील. देवाचं जे घेऊन तो आपल्याला विदित करेल. देवाचं घेऊन आपल्याला देणारा कोण आहे? देवाचा पवित्र आत्मा. म्हणजे आपलं वतन काय आहे आणि आपल्याला कसं मिळू शकतं, कोणाच्या द्वारे मिळू शकतं? देवाच्या आत्म्याच्या द्वारे. आमेन. की तो आपल्याला प्रगट करतो की आपल्याला काय झालं, तो आपल्याला हे शास्त्र प्रगट करतो. तोपर्यंत आपल्याला हे Bible समजत नाही. तो आपण म्हणतो, लोक म्हणतात आम्ही वाचतो, आम्हाला समजतच नाही. पण ज्यावेळेस आपण त्याच्या राज्यात येतो, ज्यावेळेस तो त्याचा आत्मा आपल्याला देतो, तो आत्मा आपल्याला खात्री करून देतो का आपण त्याचे पुत्र आणि कन्या झालेलो आहोत. तो पवित्र आत्मा आपल्याला हे वचन, या वचनाचं सत्य प्रगट करतो. आणि मग एक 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 सत्य, एक एक गोष्ट आपल्याला समजायला लागते. आणि मग कोणीतरी म्हणतं की अगोदर मला Bible समजत नव्हतं, आता समजायला लागलं. का समजायला लागलं? देवाचा आत्मा तुम्हाला प्रगट करायला लागलेला आहे म्हणून. मी फक्त सांगतोय, पण ते खरं आहे का खोटं आहे किंवा ते समजणं हे पवित्र आत्म्याचं कार्य आहे. आम्ही फक्त सांगणारे आहोत. आमेन. पण ते समजणं ही समज हा देवाचा आत्मा देत असतो.
तर आपलं वतन, आपण कशाचे वारीस आहोत हे आपल्याला कोण कळवतं? देवाचा पवित्र आत्मा. आता तिसरा आणि शेवटचा पॉईंट हा की आपलं वतन हे किती मोठं आहे. How how large is our inheritance. काय काय आपल्या नावावर केलेलं आहे. आपण जरा वाचू रोमकरास पत्राचा आठवा अध्याय आणि बत्तीसावं वचन, रोमन्स एट थर्टी टू. ज्याने आपल्या पुत्रासही राखून न ठेवता आपल्या सर्वाकरिता त्याला दिले, तो त्याच्यासहित आपल्याला सर्व काही कसे देणार नाही? काय देणार नाही? सर्व काही. सर्व म्हणजे किती? सर्व. तो म्हणतो की ज्याने पुत्राला राखून न ठेवता आपल्यासाठी दिले, तो बाकीच्या इतर गोष्टी आपल्याला देणार नाही का? सर्व काही कसे देणार? सर्व काही देणार, देणारच. म्हणजे आपलं वतन काय आहे? सर्व काही जे ख्रिस्ताने आपल्यासाठी मिळवलं, सर्व आशीर्वाद, सर्व ते आपल्याला आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की बऱ्याच जणांना ते माहीत नसतं आणि म्हणून ते त्याचा लाभ घेऊ शकत नाही. जसं सरकारी योजना बऱ्याच जणांना खेडोपाड्यावर माहीत नाही, त्यांना माहीतच नसतं की आमचा हक्क काय, आम्ही काय मागायचं, काय आपलं आहे, म्हणून त्याचा लाभ घेऊ शकत नाही. तसं आपल्या नावावर काय ख्रिस्ताने केलेलं आहे हे जोपर्यंत समजत नाही त्याचा आपण लाभ घेऊ शकत नाही. उदाहरणार्थ देवाची इच्छा आहे, देवाने आपल्या पापांची क्षमा केलेली आहे. उदाहरणार्थ समृद्धी ही देवाची इच्छा आहे, आत्मिक वृद्धी ही देवाची इच्छा आहे, मुक्ती ही देवाची इच्छा आहे, शारीरिक आरोग्य ही देवाची इच्छा आहे. म्हणजे सर्व गोष्टी, सॅल्वेशन is total. आत्मा, जीव आणि शरीर हे संपूर्ण तारण आहे. आत्मा, जीव आणि शरीर यथासांग राखला जावं. प्रभू येशू ख्रिस्त केवळ आत्म्याचाच नाही तर शरीराचाही तारणार आहे. ते सर्व जे काही त्याने मिळवलं ते सर्व आपल्याला देवाचा पवित्र आत्मा प्रगट करतो. आणि आपलं वतन किती आहे? सर्व गोष्टी. आणि त्या सर्व गोष्टी किंवा आपल्याला कशा मिळतात? वचन बत्तीस, त्याच्या सहित आपल्याला सर्व काही कसे देणार नाही. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तासह आहे ते. म्हणजे ख्रिस्ता जर आपल्याला मिळाला, आपण जर ख्रिस्ताकडे वळलो तर ख्रिस्ताबरोबर ह्या गोष्टी अटॅच आहेत. पुष्कळ लोकांना आज ख्रिस्ताचे आशीर्वाद पाहिजे, पण ख्रिस्त नको आहे. म्हणून मी नेहमी विचारतो मीटिंगमध्ये, तुम्हाला आशीर्वाद पाहिजे का आशीर्वाद देणारा पाहिजे? लोकांना आशीर्वाद पाहिजे, आशीर्वाद देणारा नको आहे. म्हणून वचन सांगतं की त्याच्या सहित तो सर्व काही कसे देणार आहे. म्हणजे सर्व काही आपल्यासाठी आहे. दुसरी गोष्ट, ख्रिस्ताच्या द्वारे हे आहे, त्याच्यासह आहे. आणि मग आणखी काय म्हटलेलं आहे बघा, तो त्याच्यासहित आपल्याला सर्व काही कसे देणार नाही.
म्हणजे ह्या सर्व गोष्टी आपल्याला मिळवायच्या गरज नाही आहे, आपण कमवू शकत नाही. ख्रिस्ताने ते अवेलेबल करून उपलब्ध करून दिलेलं आहे. पण जेव्हा आपल्याला माहीत होतं की हे माझं आहे, त्याचा आपल्याला लाभ होतो, त्याचा आपण उपभोग घेऊ शकतो. ज्ञान बुद्धी ही त्याने दिलेली आहे, क्षमा केलेली आहे, मुक्ती ही त्याची. जसं जसं एक एक सत्य समजायला लागतं. आणि मग पहिले करिंथ तीन एकवीस ते तेवीस मध्ये तो काय म्हणतो बघा, यास्तव मनुष्याविषयी कोणी प्रतिष्ठा मिरवू नये, सर्व काही तुमची आहे. पौल, अपोलोस, कैफा, जग, जीवन, मरण, वर्तमान, भविष्य ही सर्व तुमचे आहे. तुम्ही ख्रिस्ताचे आणि ख्रिस्त देवाचा आहे. म्हणजे देवाने ख्रिस्ताच्या द्वारे आपल्याला सर्व काही उपलब्ध करून दिलेलं आहे आणि हे सर्व मोफत किंवा फ्री आहे. त्याच्यासाठी आपल्याला काही किंमत भरायची नाही, ती किंमत ख्रिस्ताने भरलेली आहे. ऐकून घ्या, आता लेंथ सुरू होईल. लोक चार चाळीस चाळीस दिवस उपवास करतील. लोकांना असं वाटतं की मी इतके दिवस उपवास केला, एवढं रात्रभर प्रार्थना केली, एवढं डोनेशन दिलं, म्हणजे खूप आशीर्वाद. म्हणजे काय की आपल्याला वाटतं की आपण देवाला काही दिलं तर आपल्याला मिळतं. पण असं शास्त्र शिकवत नाही. हे सर्व काही प्रभू येशू ख्रिस्ताने जे केलं त्याच्या कृपेमुळे आहे. ते आपण कमवू शकत नाही. धर्म आपल्याला कमवायला लावतो, चर्च आपल्याला कमवायला लावतो, हे करा, ते करू नका, तिकडं जाऊ नका, हे खाऊ नका. आपल्याला वाटतं हे नियम पाळल्यानंतर आपल्याला मिळेल, तसं नाही आहे. म्हणून सुवार्ता इतकी खरी आहे, इतकी चांगली आहे की खरंच वाटत नाही. आणि जेव्हा तसं वाटतं तेव्हा समजायचं की आपल्याला खरी सुवार्ता कळायला लागलेली आहे. तर सर्व काही ख्रिस्ताच्या द्वारे त्याच्या कृपेमुळे हे आपण आपण अर्न करू शकत नाही, कमवू शकत नाही आहे. आणि देवाचा आत्मा आपल्याला त्याविषयी साक्ष देतो. आणि शेवटचं वचन पहिले योहानाचे पत्र याचा चौथा अध्याय आणि वचन सोळा या ठिकाणी तो काय लिहितो बघा. पहिले योहान चार आणि सोळा, देवाला आपल्याविषयी जी प्रीती आहे ती आपल्याला कळते व आपण तिच्यावर विश्वास ठेवला आहे. कळते हा शब्द अंडरलाईन करा आणि विश्वास ठेवला आहे. विश विश्वास ठेवण्याच्या अगोदर आपल्याला कळतं आणि कळल्यानंतर आपण विश्वास ठेवतो. आमेन. दोन गोष्टी योहान या ठिकाणी सांगतो की आम्हाला देवाचं आमच्यावर प्रेम किती आहे कळलेलं आहे, कळलेलं आहे म्हणून आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. तर प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्यावर एवढी प्रीती केलेली आहे आणि देवाचा पवित्र आत्मा प्रभू येशू ख्रिस्ताने जे आपल्यासाठी मिळवलं ते आपल्यापर्यंत तो आणून देतो. तो आपल्याला समजावतो की आपलं काय आहे आणि आपल्याला ते मिळवून देत असतो. आणि म्हणून ह्या सत्यावर आपण विसंबून राहिलं पाहिजे. आणि आपण आपलं स्थान, आपण किती किती समृद्ध आहोत ख्रिस्तामध्ये हे आपण ओळखलं पाहिजे की सर्व काही दिलेलं आहे ख्रिस्तामध्ये, त्याने सर्व आशीर्वादाने आशीर्वादित केलेलं आहे. पण ते आशीर्वाद कुठे आहेत, काय आहेत आणि आपल्यापर्यंत कसे येऊ शकतात, हे देवाचा आत्मा, पवित्र आत्मा आपल्याला सहाय्य करतो.
Amen. Praise.
आणि त्यावेळेस आपल्याला ते समजतं आणि समजल्यानंतर पण विश्वास ठेवतो आणि मग विश्वास ठेवल्यानंतर आपल्याला त्याचा अनुभव यायला लागतो. Praise the Lord.
Amen. Praise the Lord.
तर हे वतन आणि हे आपल्यासाठी.